नमस्कार. सत्तावीस मे दोन हजार चोवीसला सकाळी सव्वा सात वाजता याच kudal सेल्फी पॉईंटवरून अ, kudal ते NADABET यात्रा राष्ट्रप्रेमाची सुरू झाली होती. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, शुभेच्छा होत्याच, त्याच्यामुळे फक्त अकरा दिवसामध्ये म्हणजे सात जून दोन हजार चोवीसला नडाबेटला सीमादर्शनासाठी मी आणि माझे मित्र बाळा राणे दोघेही तिथं दाखल झालो. मी सायकल प्रवास केला आणि मीडिया कव्हरेज जे आहे ते बाळा राणे यांनी दिलं. अनेक जाणते अजाणते लोक आहेत ज्यांनी आम्हाला आधार दिला, सहकार्य केलं, आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या. त्याच्यामुळेच आमची यात्रा ही सफल होऊ शकली. तो होता जायचा प्रवास. नंतर आम्ही येतेवेळी अनेकांशी मुलाखत घेत, चर्चा करत करत आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसला आता साडेआठ वाजलेले आहेत आणि सेल्फी पॉईंटवरती आहोत. नेहमीच बिलेसाहेब आमच्याबरोबर असतात, तसेच आजही ते आहेत आणि ते आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी इथं आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. फौजींसाठी केलेली ही यात्रा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फौजी जे रिटायर झालेले आहेत कुबल साहेब, तेही आपल्याबरोबर आज आहेत. म्हणजे हे आता एक अभिमानाची गोष्ट सांगेन की ह्या यात्रेची सांगता करतेवेळी एक फौजीही आमच्याबरोबर आहे आणि त्याबरोबर माझ्याबरोबर नेहमीच असणारे मेहबूबभाई, प्रफुल्ल, अद्वैत, ओंकार, प्रथमेश आणि इतर मित्रमंडळी सर्व यांचेही मी आभार मानतो. आणि आज आमची ही यात्रा सायकलनं जाण्याची आणि सायकल गाडी टाकून परत आणण्याची अगदी व्यवस्थित मीडिया कव्हरेजसह पूर्ण झालेली आहे असं मी जाहीर करतो. पुनश्च तुम्हा सर्वांचे आभार.